नमस्कार, मी Ashvin Deshpande. atmabhan चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि हा ते बेल आयकॉन जरूर दाबा, जेणेकरून आमच्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत अगोदरच पोहोचेल. आज ज्या विषयावर मी बोलणार आहे हा विषय आहे आजचा खास दिवस, विवेकानंद जयंती. स्वामी विवेकानंदांच्या चरणी सादर प्रणाम करत, अद्वैत वेदांताच्या सिद्धांतांना नमन करत स्वामी विवेकानंदांबद्दल थोडंसं आज एक्सप्रेशन द्यायची इच्छा आहे. एक अत्यंत विरळा, एक अत्यंत तेजोमय, एक अत्यंत ज्ञानवान पुरुष या भारतभूमीने निर्मित केला, त्याचं नाव म्हणजे स्वामी विवेकानंद. विवेकानंदांचं जे युनिकनेस आहे, जे वेगळेपण आहे, ते जे मला जाणवलं ते तुमच्यासमोर आज थोडक्यात सांगतोय. नुकताच मी कन्याकुमारीला गेलो होतो आणि 108 एकरमध्ये पसरलेल्या विवेकानंद केंद्रामध्ये दिवसभर मी होतो. तिथे विवेकानंदांच्या जीवनातील एक एक प्रसंग चित्ररूपात आणि शब्दरूपात मांडला गेलेला आहे. मला सगळ्यात जास्त आश्चर्याचं वाटलं की जेव्हा अवघं भारत देशाचं भ्रमण करत करत स्वामीजी कन्याकुमारीला पोहोचले आणि देशाची गंभीर परिस्थिती, मनुष्याची हरवलेली चेतना, मनुष्याचा गुलामगिरीचा झालेला अक्षरशः सवयीचा एकंदरच गोषवारा, आर्थिक सामाजिक परिस्थिती याचा जेव्हा त्यांनी आढावा घेतला तेव्हा त्यांना असं जाणवलं की या देशामध्ये काहीतरी जागरणाची विशेष मोहीम आणायला पाहिजे, परंतु ते नेमकं कसं करता येईल याचा जेव्हा त्यांनी विचार सुरू केला तेव्हा त्यांनी चक्कपैकी पाण्यात उडी मारली आणि पोहत पोहत त्या शिळेवर जाऊन पोचले, ज्या शिळेवर पुढचे ते 3 दिवस होते. आणि ध्यानासाठी एक विशिष्ट उद्दिष्ट घेऊन ते उद्दिष्ट सफलतेपर्यंत पोहोचवणारा हा योगी 3 दिवसामध्ये त्यांना साक्षात्कार झाला की नेमकी माझ्या या जागरणाची दिशा कशी असेल. आणि हे ध्यानासाठी एक उद्दिष्ट घेऊन ज्या जगकल्याण किंवा विश्वकल्याणासाठी त्याचा उपयोग करणारे स्वामीजी कदाचित एकमेव असतील. लोक ध्यान करतात आत्मज्ञानासाठी, लोक ध्यान करतात ईश्वर प्राप्तीसाठी, लोक ध्यान करतात आनंद मिळवण्यासाठी, लोक ध्यान करतात शांती मिळवण्यासाठी. परंतु हा एकमेव मनुष्य या समाजाबद्दल मनात जी करुणा, अनुकंपा, प्रेम घेऊन तिथे पोचला होता आणि ज्या दिशा त्यांनी तिथे स्वतः समोर प्रकट केल्या, त्यानंतर विवेकानंदांचं थोर कार्य आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जे माहिती आहे त्याच्याबद्दल बोलण्यात अर्थ नाही. म्हणून विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त या सत्पुरुषाला, या महान दिव्य पुरुषाला शतशत नमन करून माझं आवर्त घेतो. धन्यवाद.